काय सांगणार आपण एवढ्या आपल्या तीस मिंड्या चोरीला गेलेले आहे त्याबद्दल ते आता तक्रार दिली बा आम्हाला म्हणजे पोलिसांना जरा दखल घ्यायला पाहिजे बा आणि आम्हाला मेंढ्या मिळवून द्यायला पाहिजे पावून सुनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यावर पोलिसांकडून तुम्हाला कसं प्रयत्न उत्तर भेटत आहे ते म्हणणं की बा आम्ही सांगतो बा असं तपास करतो असं करतो असं सांगलं आहे ना आमदार भाऊनं बी फोन केला साहेबांना की त्यांची चौकशी जरा लवकर करा पण ते आमचं म्हणणं आहे की त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरा चेक करायला पाहिजे तेव्हा लवकर तपास लागून जाईल असे आमच्या अपक्ष आहे लवकर लवकर जरा म्हणजे कारण की तो माणूस आजेरी आहे तो माणूस आत्मापुरले बाळगुमाच्या जा पालखीवर जायला आहे तर घरी नसताना ही घटना घडली तर बहीण आणि भाषे दोन भाषे एक भाषी हे पण वाड्यावरच होते तर रात्री जप लागून गेल्यामुळं ते चोरट्यानं डाव साधला तिच्यावर पोलिसांनी म्हणजे जरा चांगली काळजी घ्यायला पाहिजे सी सी टी व्ही कधी चेक केले कॅमेरे तर लवकर मार्ग लागून जाईल हो आहे ना पॅट्रोल पंप आहे आता माळ्यागाव पण माहिती पडलं की बाबा तिकून काहीसर गेली आहे तर त्यानं तिकून वरंगाव जाताना चेक करायला पाहिजे एकदा चांगदेव जाताना चेक करायला पाहिजे की बा इकडे गोडदगावच्या अंग जाणारा पॅट्रोल पंप आहे इकडे सी सी टी कॅमेरे आहे हे चेक करायला पाहिजे पोलिसांकडून दुर्लक्ष होत आहे हां कारण की पोलिस सी सी टी व्ही कॅमेरे काहीच चेक करून राहिले आम्ही पण फिरतोय कारण कारण विचारतो आम्ही पोलीस गाडी आलते का ना ते नाही म्हणताय अजून आलेच नाही बरे आणि भाऊनं पण सांगण्यात येईल की बा लवकर लवकर काळजी घ्या पण ते काहीच चेक करून राहिले सी सी टी व्ही कॅमेरे जर चेक केले तर लवकर लवकर मिळून जातील मीडिया आणि कोणावर संशय येत आहे बहीणचं म्हणणं आहे किंवा मा, माणस झाले तो मा समत खाटकी आहे नगरचा तो दम देऊन बोलला बा की माणूस तिकडे गेला देवावर त्याला असं माहिती आहे की बहीणचं म्हणणं पडलं की त्याच्याशिवाय काहीतरी त्याचा हात असेल पाहिजे हां त्यानं दम द्यायला हे पाहून आलंय की बा त्याला आम्ही पाहून घेऊ असा संशय तुमचा मुक्ता एका व्यापाऱ्यावर आहे हो आता सांगणार तर आपण आपल्या आज एवढ्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत त्याविषयी दादा आम्हाला काय सुजणी आम्ही जपेल होतो जपेल आज तर आम्ही तीन लेकरं घेऊन जपेल होती आम्हाला काय सुजणी त्याच्यात ते कधी घडली आहे घटना ते दोन वाजेचा टाइम असेल नाही कधी कधी घडली कालच्या राहते कालच्या रात्री कालच्या रात्री पंचवीस पंचवीस आपल्या किती मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत एकूण तीस मेंढ्या तीस मेंढ्या काय सांगणार एवढ्या आपल्या मेंढ्या चोरीत गेलेल्या आहेत पिल्ला पण आपल्याला दिसतात मागे हो ते आता मेंढे ते येणा चोरून आहे तर आता ते बच्ची आहे त्या इले दूध मिळत नाही असं आमचं म्हणणं आहे आणखी काय काय सांगू शकतात की चोरीचा संशय हो तो चोरीचा हायवे रोड जवळच असल्यामुळे हो कमीच कमी सातशे ते आठशे मीटर हायवे रोड आहे तर ते चोरी चोरी केला असं संशय आम्हाला वाटते किती वेळेस घटना घडलेली दरम्यान दोन ते अडीच वाजता किती लवकर कमीत कमी चार ते पाच दिवसात कारवाई करायला पाहिजे अशी आमची विनंती आहे पोलिसांना बस हे आता चोरीचा प्रकार असावा याच्यावरती आता काहीतरी आळा घातला पाहिजे पोलिसांनी प्रशासनाने लवकरात लवकर याची चौकशी झाली पाहिजे असा गरीब गोरगरीबावर अन्याय होतो याची व्हायला पाहिजे पोलीस प्रशासनाने जरा दखल घ्यायला पाहिजे ताबडतोब हे म्हणजे चोरीचं प्रमाण म्हणजे या लोकांचं असं वाढलंय की हे मेंढी म्हणजे ताबडतोब चोरण्यात म्हणजे यशस्वी होऊ राहिले याला कोणते पोलीस प्रशासन म्हणजे याला काय असं पकडू शकत नाही पकडतच नाही आतापर्यंत म्हणूनच त्यांना पसले गेलेले हा पोलिसांनी याच्यावर बंदोबस्त करायला पाहिजे ना कठोर का कारवाई करायला पाहिजे थोडीशी रात्री चोरी म्हणजे चोरांना तर काहीतरी साधनुका असायला पाहिजे कोणी जवळपासच्या असतील किंवा कुठले असतील असं काय असेल त्या त्यांची म्हणून एवढ्या मदत येऊन चोरी केली त्यांनी बायापूर होत एकटे तर माणूस आजारी होता म्हणजे त्याची तब्येत बरोबर नाही तो घरीच नाही तो माणूस असं तिथे सांगलं काल आम्ही पोलीस प्रशासनाने का गुन्हा नोंदला त्यांनी गुन्हा नोंदलाच फक्त त्यांनी आता ते कारवाई करणे महत्वाचं आहे ना जो आरोपीवर संशय आहे तुमचा त्याच नाव पण गुन्ह्यामध्ये टाकलेला आहे का संशयित म्हणून नाही ते काय आपल्याला कल्पना नाही ते आम्ही काय सांगणार मी तिकडे तर गेलो होतो माझे भाऊ मामाच्या पालखीला गेले आणि इथं म्हणजे गुरुवारच्या रात्री आमच्या मेंढ्या चोरून नेल्या इथं म माझी वहिनी माझे पुतनी झपलेले होते पण त्यांना काही जागी काहीच नव्हती तर आम्ही काल पोलिसांमध्ये तक्रार तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर बहुतांनी आमची अपेक्षा अशी आहे की सगळे सिटीत कॅमेरे आहे ना बुधवड मुक्ताईनगर औरंगाबाब रोड चांगेर रोड इकडे गोडसगाव रोड हे सगळे सिटी कॅमेरे चेक करावं एवढी आमची अपेक्षा आहे आणि आमचे जे बच्चे त्यांना दूध नाही आहे ते दुधावर येवकर लवकर दखल घ्यावी काय सांगणार तू आमच्या मेंढ्या एवढ्या हे झाल्या आम्ही एवढे चारून कष्ट करता पण आम्हाला ते चोर हे करता आम्हाला पूर्ण परिश्रम करता आम्ही काही नाही येता आम्ही कवाचे कव्हाचे तडी आहे आमचा आमच्या मेंढ्यांना दूध नाही आहे मग आता आम्ही शाळेतून आल्यावर रोजचीला मेंढ्या चारतो मग आता मायामुठ मुठवाबा तिकडे जायलाय आदमापूरले पालखीवर मग आता आम्ही बाया झोपेलो होत्या रात्री कोण नेल्या कोण नाही त्या आम्हाला रा, मालूम नाही पोलिस ऐकताना कोण ऐकताना आमचं आम्ही ना कंप्लेंट करून कोणच ऐकताना सगळं कॅमेरा चेक करले पण काही नाही आहे कॅमेरा पोलीस चेक करता नाही आहे आम्ही गरीब माणसं आहे आमची एवढी मदत कोण करत को नाही का सांगणार पाटील साहेब आपण आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त चोरीचे प्रमाण वाढलेले आहे नमस्कार माझं नाव सर्वेश्वर पाटील मी माळेगाव पोलीस पाटील काल रात्री आमच्या मे धनगर बांधवांच्या मेंढ्या गेल्या तीस ते बत्तीस मेंढ्या गे में गेल्या मला लगेच बातमी सकाळी मिळताच मी, मी पोलिसांशी संपर्क करून गुन्हा नोंदला गे गेला आणि पुढचा तपास पोलिसांनी चालू केला आहे पण मी एक सांगू इच्छितो की सतत चोऱ्या उन्हाळ्याला आहे आमच्या भागामध्ये काही लोकांच्या ठिबक गेल्या काही लोकांच्या मोटरी गेल्या तर पोलिसांना हे विनंती राहील माझी की रात्रीची गस्त बारा ते बारा दरम्यान आणि सकाळी चार वाजेच्या दरम्यान घालावी आणि पुढील तपास पी आय साहेब शशिकांत साहेब करताय आहे धन्यवाद तर आमच्याकडे चोरीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे तर गावकऱ्यांवाशियांची यांची मागणी आहे की पोल पोलिसांनी जास्त जातीनं लक्ष द्यावे हे विनंती राहील माझी